नमस्कार, आपण चाललोय सर्वजण माशाला. तर हे बघा सगळे बसलेत. काल आपली वाडीची पूजा झाली, आता आपण चाललोय माशाला. सगळेजण आता इथं आमच्या समाज मंदिरात चौकीत चौकीत जमलेत. हे बघा सगळे आता, हे बघा सगळ्या मसाल्याची तयारी चालू आहे इथं. अर्धा जिन्नस राहिला आहे, मग आणाय गेले सगळे. सगळे नाही, प्रसाद आणि मॉन्टी दोघं जण गेलेत. हे बघा, हे इथं फक्त वाट बघतायत आयतं खायला. ह्यांना कधी आयतं खायला भेटतंय, वाट बघतायत.
लसूण सोडली काय? लसूण.
हा काय म्हणतो, लसूण सोलले मी. तरी आता थोड्याच वेळात आता आपण जाणार आहोत माशाला नदीवर. हा सुमित, चला थोड्याच वेळात आपण निघतो. चला बघू पुढे आता. आता आपण फायनली आलोय.
आणि आलो आपल्या डेस्टिनेशनवर.
फायनली आता आपण माशाला आलेलो आहे. हे सगळे आता तयारीत आहे जेवण करायच्या. सगळं जेवणाचं सगळं सामान आहे इथं. ही चूल आम्ही पेटवलेली आहे. हे अर्धे जण खाली आहेत तिकडं. हे बघा इकडं मासेही तयारी आहे जोरदार. मासे पकडतायत, मासे पकडायची जागा बघतायत. बघा चला, इथं आपले आचार्य आहेत. हे बघा, हे बघा, काल आपली वाडीची पूजा झालेली आहे आणि आज दरवर्षीप्रमाणे आपण सगळे माशाला आलोय. नदीवरची पार्टी. मागच्या व्हिडिओत आपण नदीवरची पार्टी आणि ते नमन ते फेमस झालं होतं. आता सगळे आपण आता पुन्हा माशाला आलोय. हा आता आपला शेवटचा आहे, आपली शेवटची पार्टी आहे. आता थोड्या दिवसात पाऊस येईल. त्याआधी हे बघा, हे सगळे, हे बघा, हे सगळे आहेत. जेवणाची तयारी, जेवणाची टोप वगैरे धुतायत,
लेवल लावायची आहे.
लेवण लावतायत. बघा,
आणि हे यश पवार भात देताना.
हे बघा, हे सगळे आहेत. चला थोड्याच वेळात आपण मासे पकडायला सुरुवात करू. तेव्हा आपण आता मासे पकडताना बघा. आता हे बघा, हे बघा, 61 62. आणि हा त्यांचा महाराज आलेला आहे पटणं, बंटी शिंदे. हा बघा बंटी शिंदे, टांग मोठे हवालदार.
महाराजच भारी होता.
हा कालचा महाराज. हा बघा
अरे तो वग नको दाखवूया.
बंटी शिंदे आपल्या तयार झालेला आहे आता.
फारसा तो वग रूपी म्हणजे असं. त्या विडंबन आहे.
हा बघा, चला, हे बघा माशाला आलोय आपण सगळे आता. हे बघा एक एक येत आहे. चला चला पुढे चला, चला चला पुढं. बघा आता पुढं बघा, आम्ही चाललोय आता या पर्यांवरती. पर्या म्हणतात आमच्याकडे गावठी भाषेत.
आता माशासाठी पाणी अडवत आहेत. मोहन माने आले स्वतः,
स्वतः सांग.
स्वतः घोरपी आलेत वरती. हे बघा, हे सगळे पाणी अडवतात पोरं माशासाठी. तर बघूया आता पुढं. हे बघा,
कांदा टाक, कांदा टाक.
मासे काय आम्हाला भेटले नाही तरी थोडे जण थोडे जण पकडतायत खाली, बाकीचे ते जेवण करतायत.
मिळाले. तू स्वतःच सांगू नको.
आता सगळे जेवणाची वाट बघतायत. हे बघा, हे बघा,
मस्त होता जेवण.
हा चल,
सगळे जेवणाची वाट बघतायत.
आधी नको, आधी नको लावू.
आणि हा व्हिडिओ करणारा ढकललाय दगडावरनं, लागलाय.
फिरो फिरो.
ए त्या पडी तिकडे.
पळ्या नाही.
अरे तो आंबा जवळ त्याचा ह्याच ठेवला नाही.
हे बघा, आमची रानातली पार्टी जोरदार चालू आहे.
तर पण हे खडा मसाल्यात
चला आता आपण सगळे जेवायला बसलोय.
खेळा आहे काय कोण
मासे बिसे भेटलेले आहेत थोडेसे.
केलाय ला कुठे?
बघूया. हा बघा, हा बंटी, हा बघा,
संजय या मैदान. हा मॉन्टी. आता एवढं केलं.
हा मॉन्टी, हा बघा, हा मेन कलाकार आहेत हे दोघं.
ओके बेटा.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे प्रसादी वाटप आहेत आणि चांगलीच प्रसादी खात आहेत दोघं पण.
हे आणि तुझं रेकॉर्ड. माझ्या कालचे प्रसादी वाटणार आहे. ए चोळिया पंख्या खेळायला ये.
चला आता जेवूया आपण.
खतून टाकूया मैदान.